नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळतील, त्यासाठी असेच अपडेट पाहत राहा. चला तर मग आपण आपल्या स्टोरीकडे वळूयात. तर आता इथे आजोबा जे आहेत ते अनिलचं कौतुक करत असतात. अनिलला म्हणत असतात की खरंच तुझं कौतुक करावं ना तेवढं कमीच आहे. त्याच नंतर मात्र आता इथे तू जे काही केलं आहेस ना ते खरंच सलाम लेका तुला आणि तुझ्या आत्मविश्वासाला. रवी काका सरळ त्याला सॅल्यूटच मारतात. यावर अनिलने पण नजरेने त्याचे आभार मानले होते. याला काय बाबा, बायकोसाठी चंद्र तारे तोडून आण म्हटलं तरी तो करेल. याच्या मनात त्याच्या बायकोसाठी प्रेमाचा झरा नाही तर अथांग समुद्र आहे, समुद्र, ज्याचं मोजमाप करणं आपल्यासारख्याचं काम नाही. सुषमा काकी मस्करीच्या स्वरात बोलतात खरं, पण ते 100% खरं सुद्धा होतं. अनिलचं दामिनीसाठी असलेलं प्रेम खरंच अफाट होतं. एवढं अफाट की त्याच्या प्रेमाला त्या खोल अथांग समुद्राची उपमा पण कमीच होती. एक हा नवरा आहे, नाहीतर एक आमचे नवरे साक्षी साधी एक काठपदरी साडी कधी घेतली नाही या माणसाने. आजीचा टोमणा आलाच आजोबांसाठी. तसे आता सगळेच तोंडावर हात ठेवून हसू लागले. अगं मंगला, असं काय करतेस? हे एवढं मोठं घर बांधलं, हे एवढं मोठं कुटुंब तुला दिलं, ते कोणासाठी केलं? सगळं तुझ्यासाठीच की. अरे ओ मंगला, तू तो हे हमारा जान है रे जान. हम तुम्हें इतना चाहते हैं, इतना चाहते हैं, इतना चाहते हैं, क्या बताए तुम्हें हम तुम्हें कितना चाहते हैं. झालं. इकडे आता आजोबा पण चांगलेच रंगात आले होते, जे बघून अनिलने त्याचा काढता पाय घेतला होता. तर बाकी सगळे आता तयार झाले होते त्यांनी नोकझोक बघायला. एक एक नमुने आहेत या घरात. अनिल हसतच त्याचं महत्त्वाचं सामान एका बॅगेत भरतो आणि मुंबईला जायला निघतो. कार तो घेऊन जाणार नव्हता, कारण उद्या दामिनी येणार तेव्हा तिला आणायला लागेल म्हणून त्याने तालुक्यात जाऊन एक कॅब बुक केली होती आणि तिथूनच मुंबईला निघून गेला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी वेळ संध्याकाळी 5 ते 6 वाजता. तर त्याचनंतर इथे संपूर्ण यादव फॅमिली रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर उभी राहून दामिनीची ट्रेन येण्याची वाट बघत होती. अवघे 10 मिनिटं राहिले होते आता तिची ट्रेन तिथे येण्यासाठी. शेवटी त्यांची प्रतीक्षा संपते आणि काही अंतराहून त्यांना रेल्वे इंजिनचा आवाज येतो आणि काहीच वेळात त्यांच्यासमोर एक ट्रेन येऊन उभी राहते.
सगळे आतुरतेने त्या ट्रेनची डब्याच्या दाराकडून बघू लागतात. काही लोक उतरल्यानंतर तर दामिनी दारात येऊन उभी राहते. तिला बघतच गोदावरीचे डोळे लगेच भरून येतात. का नाही येणार त्यांचे डोळे? दामिनी आज तिच्या प्रेमाला जाणली होती की एक वर्षापूर्वी ती ट्रेनिंगला जाणार होती तेव्हा गोदावरीने हीच साडी तिला भेट म्हणून दिली होती. तेव्हा दामिनी बोलली की ज्या दिवशी तिला जिल्हाधिकारी ही पदवी भेटेल तेव्हा तिच्या अंगावर तिच्या या आईने दिलेली साडी असेल. तिच्याकडे बघत दामिनी आपल्या साडीच्या पदराने हलकेच डोळे पुसून घेतात. दामिनी तिच्या घरच्यांना बघते तशी ती पळतच त्यांच्याकडे येऊ लागते आणि येऊन सगळ्यात आधी ती गोदावरीच्याच गळ्यात पडते. तसं आता कुठे गोदावरीने स्वतःला रडवण्यापासून अडवलं होतं. त्यांचे परत डोळे काठोकाठ भरून येतात. आई. दामिनीचा <clears throat> हलका रडका आवाज आणि गोदावरीच्या डोळ्यातून खळखळ पाणी गालावर उबळून येतं. नाहीच राहावं त्यांना. दामिनीचा तिरस्कार करणारी ही बाई आज तिच्या निरागसपणावर कशी कशी काही भाळली होती की तिला ती पोटच्या पोरापेक्षा जास्त जीव लावू लागली होती. माझं बाळ, माझी दामिनी बोलतच गोदावरी दामिनीला त्यांच्या कुशीत कवटाळून घेतात. कितीतरी वेळ दोघी एकमेकींना मिठी मारत रडत होत्या. सासूसुना नाही तर मायलेकीच होत्या जणू. त्या दोघींकडे बघत यादव फॅमिली मात्र कौतुकाने त्या दोघींकडे बघत होती. दामिनी, कशी आहेस ग? काय तब्येतीची अवस्था झाली आहे ही? अजिबात लक्ष दिलं नाही हा तू स्वतःकडे. गोदावरी बोलतच तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवू लागतात आणि मायेने तिच्या कपाळावर ओठ टेकवतात. आधी होते तशीच तर आहे आई, काही बदल नाही झाला. दामिनी हलकं हसत बोलते आणि तिच्या चेहऱ्यावरचं गोड हसू बघून आता इकडे गोदाच्या ओठांवर पण आयुष आपसूक हसू येतं. ओ सासू सुना कम माय लेकी, झालं असेल तर आमच्याकडेही बघा. आम्ही पण आमच्या लेकीला भेटायला लाईनमध्ये उभे आहोत. शशिकांतराव बोलतात तर सगळे खळखळून हसायला लागतात. त्यानंतर सगळे हसतच दामिनीला भेटतात आणि त्याचनंतर मात्र दामिनी पण सगळ्यांना भेटून खुश होते.
सगळे समोर असून सुद्धा दामिनी मात्र आता इकडे तिकडे बघत होती. शोधत होती ती अनिलला. पण दूरदूरवर नजर फिरवून पण तिला अनिल कुठेच दिसत नव्हता. तसं गळ्यातील मेडल हातात घट्ट पकडून ती मोठा श्वास घेते. दामिनी, बाळा तो नाही आला. तू त्याला घरी गेल्यावर भेट. आम्ही बोललो त्याला की जे काही काम आहे ते उद्या परवामध्ये कर. आज दामिनीजवळ तुझं असणं जास्त गरजेचं आहे. पण कदाचित काम जरा जास्तच महत्त्वाचं होतं म्हणून त्याला अर्जंट मुंबईला जावं लागलं. तर संध्याकाळपर्यंत येईल घरी तो. काम नसतं तर तो आला असता तुला न्यायला. गोदावरी तिला उतरलेला चेहरा बघून लगेच बोलतात. त्यावर दामिनी तिच्या मनाला समजावत त्यांना बोलू लागते. हो आई, खरं तर त्यांनी मला मागच्या रविवारीच सांगितलं होतं. मीच वेडी विसरून गेले. जाऊ द्या, चला आपण घरी जाऊ. मला कधी एकदा घरी जातीये असं झालं आहे. दामिनी उत्साहित होत बोलते. तर त्याच दिवशी सकाळी आता मुंबईमध्ये अनिल मुंबईला आला होता. त्याची आज राज्यातील मोठ्या मोठ्या मंत्र्यांबरोबर मीटिंग होती. त्यामुळे तो संघ लोकसेवा आयोग ऑफिसमध्ये सकाळीच हजर झाला होता. तर राज्याचे सरकार मीटिंगमध्ये उपस्थित झाले होते. तशा अनिलच्या जिल्ह्याचं खासदार होते. त्यांनी अनिलबद्दल सगळ्यांना सांगायला सुरुवात केली होती. अहो खासदार साहेब, हे काय बोलताय तुम्ही? असं कसं करता येईल आपल्याला? कोण आहेत हे? कोण आहेत हे सरपंच जे एवढं मोठं काम करण्याचं धाडस करत आहेत? शिव पाटील, माझ्या पिया स्टोरीतील मेन लीड म्हणजेच नायक, राज्यातील धडाडीचे युवा मुख्यमंत्री साहेब. अनिल यादव नाव आहे त्यांचं. देवनगरी गावाचं नाव आहे. ऐकून असालच तुम्ही. अवघ्या 4-5 वर्षात या सरपंचाने गावचा असा काय कायापालट केला आहे की काय सांगायचं. संपूर्ण जिल्ह्यात त्यांचीच खूप ख्याती आहे. मी तर म्हणेन मूर्ती लहान आणि कीर्ती महान आहे. तुमच्यासारखंच कर्तृत्ववान आहेत आमचे सरपंच साहेब. खासदार अनिलची बढाई करायला थकत नव्हते. अनिल कौतुक ऐकून आता शिवची पण जाम इच्छा होते अनिलला भेटायची. ठीक आहे खासदार साहेब, तुम्ही म्हणताय तर आम्ही या गोष्टीचा विचार करू. पण त्याआधी आम्हाला एकट्याला त्यांना भेटायचं आहे. माहीत नाही का? पण शिवला असं वाटू लागलं होतं की तो अनिलला आधीपासूनच ओळखत आहे. त्यामुळे त्याला आता अनिलला भेटायची खूपच घाई झालेली आहे. हो साहेब, हे आहेत इथे ते माझ्याबरोबर. मी त्यांना आत पाठवून देतो.
असं म्हणत खासदार साहेब अनिलला बोलवायला बाहेर निघून जातात. त्यानंतर तिथे मीटिंग हॉलमध्ये बाकीच्या मोजक्या गप्पा चालू झाल्या होत्या. तर 5च मिनिटं झाले असतील की केबिनचा दरवाजा परत उघडला जातो आणि एंट्री होते देवनगरी गावचे सरपंच कमरोल मॉडेल असलेले अनिल यादव उर्फ सरपंच साहेब. काय रुबाब दिसत होता अनिल, काय रुबाबदार दिसत होता अनिल. एवढ्या मोठ्या मंत्र्यांसमोर पण न घाबरता ताठ मानेने त्याने ऑफिसमध्ये एंट्री केली होती. बाकी सगळे सभासद तर त्याच्याकडे बघत उठून उभे राहतात, कारण अनिलकडे बघून वाटत नव्हतं की तो एखाद्या गावचा मामूली सरपंच आहे. नमस्कार. सगळ्यांना उभं राहिलेलं बघून अनिल सगळ्यांकडेच एक नजर बघून त्यांना ग्रीट करतो. तरी जे उभे राहिलेले सभासद त्याच्याकडे बघत हातात हात जोडून आपल्या आपल्या जागेवर बसतात. सगळ्यांकडे बघत हात जोडून आपल्या सगळ्यांवर एक नजर टाकून अनिल आता मुख्यमंत्र्यांकडेच बघत बसतो. तर मुख्यमंत्री तो आधीपासूनच अनिलकडे बघत असतो. त्याच्याकडे बघत आता अनिलच्या चेहऱ्यावर पण हलकं हसू पसरतं. त्याच्याकडे बघतच अनिल खुर्ची मागे ओढून त्या खुर्चीवर बसतो. तर आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.